नमस्कार. अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुका, कोपरगाव तालुक्यातील सांगवी भुसारे माझे गाव आणि त्याच गावची मी वसुधा जीवन जाधव महाराष्ट्र प्रक्षेपण या कार्यक्रमात हीच अमुची प्रार्थना सादर करत आहे. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे, हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे, एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे, अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्याचे जागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालू पुढे जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना थांबणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना. माझे गाणे आवडल्यास share आणि like करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.